भाभा अणुसंशोधन केंद्रातील शास्त्रज्ञ असल्याचा आव. मुंबईतील घरात सापडले अणुबॉम्बशी निगडीत नकाशे. मुंबईत ऐन दिवाळीत घातपाताचा डाव. Mumbai गुन्हे शाखेनं राष्ट्रीय तपास संस्था आणि गुप्तचर विभाग यांनी संयुक्तपणे राबवलेल्या कारवाईत एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. भाभा अणुसंशोधन केंद्राचा शास्त्रज्ञ असल्याचं सांगणाऱ्या अख्तर हुसेन कुतुबुद्दीन अहमद नावाच्या इसमाला अटक केली गेली आहे. मुंबईच्या गुन्हे शाखेकडून गेल्या काही काळापासून या इसमाचा शोध सुरू होता. अखेर तपासाला यश आल्यानंतर त्याला मुंबईतून अटक केली गेली. तपासाच्या दृष्टिकोनातून आरोपीच्या घरी झडती घेतली असता काही धक्कादायक पुरावे हाती लागलेत. अणुबॉम्ब डिझाईनशी संबंधित असलेले 14 अतिशय संवेदनशील असे नकाशे आणि इतर कागदपत्र आरोपीच्या घरातून सापडली आहेत. हा प्रकार मुंबईसारख्या महानगरात उघडकीस आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा उपस्थित झाल्यानं संबंधित आरोपीबाबत सध्या गुप्तता पाळण्यात आली असून पुढील तपास सध्या सुरू आहे. तुर्तास आरोपी अख्तरच्या घरातून मिळालेले सर्व पुरावे गुन्हे शाखेनं जप्त केलेत. मुळात अख्तरकडे हे सर्व नकाशे कुठून आणि कसे आले, त्याचा मुख्य स्रोत आणि त्यामागे नेमका काय कट शिजत होता, तसेच आरोपी हा इतर कुणाच्या संपर्कात होता का, या सगळ्याचा तपास सध्या सुरू आहे. तपासादरम्यान गुन्हे शाखेच्या हाती आणखी काही धागेदोरे लागतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. भाभा अणुसंशोधन केंद्र म्हणजेच BARC हे भारतातील अणुसंशोधन आणि तंत्रज्ञान विकासाचं प्रमुख केंद्र मानलं जातं. हे केंद्र अणुऊर्जा, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विविध क्षेत्रांमध्ये अग्रगण्य संशोधन करतं. भारताच्या अणु कार्यक्रमाच्या उभारणीत आणि राष्ट्रीय सुरक्षेसंबंधित अणुतंत्रज्ञानाच्या विकासात BARCची भूमिका नेहमीच अत्यंत महत्त्वाची राहिली आहे. अशा महत्त्वाच्या ठिकाणाबाबत एखाद्याकडे असे पुरावे सापडणं ही बाब अत्यंत चिंताजनक म्हणावी लागेल. या पार्श्वभूमीवर ऐन दिवाळीत मुंबईत काही घातपाताचा डाव रचला जात होता का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. सुरक्षा यंत्रणांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे आरोपी गजाआड झाल्यानं सध्या तरी धोका टळला असला तरी आरोपीचे कुणी साथीदार यात सामील आहेत का, याचा तपास युद्धपातळीवरती केला जातोय. त्यामुळे या प्रकरणाचे धागेदोरे नेमके कुठवर जातात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.